महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
आणि याच्यावरून तुम्ही समजून घ्या, कविता करणं सोपं आहे, गाणं करणं सोपं आहे, फोटो काढणं सोपं आहे, इतर कार्यक्रमांची जशी उद्घाटन झाली, विनोद करणं सोपं नाही. त्यामुळं मान्यवर इथं आले नाही, ते म्हटले तेरा माईक तेरा तू देख. त्यामुळं माझं मी बघायला आलो. ओळख करून दिली माझ्या मैत्रीण. आता त्यामुळं कसं आहे, तिला माहिती आहे, बऱ्याच वर्षांचा आमचा सहवास आहे, संपर्क आहे, चांगली मैत्रीण आहे, मित्र आहे तशी, मित्र तत्वज्ञ वाटाड्या. त्यामुळं तिला माहिती आहे माझं नाव. माझं नाव जर तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल तर थोडं कन्फ्युजन झालं असेल तुम्हाला. माझ्या वडिलांचं नाव आहे अंबाजी, आणि हे असं कॉमन नाव नाही, म्हणजे तुम्ही फार हे नाव ऐकलेलं असणार नाही. त्याचं झालं असं की माझ्या आजोबांची आई एक्सपायर झाली, तिचं नाव होतं अंबाई. मग माझ्या आजोबांना असं वाटलं की जर आपल्या पोटाला मुलगी आली तर आपण तिचं नाव अंबाई ठेवूया, म्हणजे आईची आठवण राहील. झालं उलटं, आले माझे पप्पा जन्माला. मग आता पप्पाचं नाव तर अंबाई ठेवू शकत नाही, मग आता करायचं काय? मग त्यांनी काय केलं, ई काढलं आणि जी लावलं, हा अंबाजी केलं. पण अंबाजी हे कॉमन नाव नाही, त्यामुळे ज्या कार्यक्रमाला मी जाईन तिथला जर सूत्रसंचालक अति उत्साही असेल, असतो बघा जोरदार टाळ्यांचा पाठीमागं आवाज येतो असं करणार असतो ना, हा, तर तो काय करतो, माझ्या प्रत्येक कार्यक्रमात बापच बदलतो माझा. कोण माझा आबाजी करतोय, कोण संभाजी करतोय, काय तोंडाला येईल ते नाव माझ्या बापाचं करतात. परवा एका कार्यक्रमात सूत्रसंचालकानं सांगितलं, यानंतर स्टेजवर येत आहेत रणजित अंबानी. अंबानी? माझा बाप जरा अंबानी असता विद्यापीठात स्टँडअप करायला मी आलो असतो, पायऱ्या मला झटपट चढून उतरून जमलं असतं चालायला, जमलं नसतं. आणि त्यामुळे तुम्ही बघा की खऱ्या अर्थानं हा यस, नुसत्या टाळ्या मला खूप आवडतील, ते उगाच कुकर बाद करून घेऊ नका. हा को हा. आता खरं तर विद्यापीठात कार्यक्रम घ्यावा का नाही याच्यावरती जरासं एक मिनिट, तुम्ही उभे आहेत तिकडे बसाल, if you म्हणजे तुम्हाला जर आवड, इकडे नको, इथं इथं इथं, अरे वा, या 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 सगळे या, या रे या सारे या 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 या, जेवढा वेळ तुम्हाला बसता येईल तेवढा वेळ बसूया आपण, या. हा, एकदा जोरदार टाळ्या खाली बसणाऱ्यांसाठी. नाही नाही, एकदम खाली बसणाऱ्यांसाठी. एवढा ओबेडंट म्हणजे काय म्हणतात, आज्ञाधारक ऑडियन्स मला विद्यापीठात मिळेल. कुणाच पोरगं ते? माझंच आहे, त्याला जरा आवरा. एवढ्या ओपन प्लॅटफॉर्मवरून माझी आयडेंटिटी रिव्हील झाली की माझ्या पोटाला एक मूल आहे. मी भागात कार्यक्रम करत नाही. सर या, welcome. Marathi प्रेक्षकाला सगळ्यात घाण सवय, कोण आलं त्याला डोळ्यानं आणतात, कोण उठून चाललं त्याला डोळ्यानं सोडतात, कोण आलं तर कुठनं आलं असेल, कोण चाललं तर कुठं चाललं असेल. म्हणून तुम्हाला सांगितलं, मी काय सांगत होतो, भागात कार्यक्रम मी करत नाही. आता मी राहतो इथं जवळ, हा काय चाललंय, भागात मी कार्यक्रम करत नाही. आता मी राहतो इथं NCC भवनला, सायबर चौक आपलाच परिसर, विद्यापीठ आपलाच परिसर, त्यामुळे मॉर्निंग वॉक, इव्हनिंग वॉक, जेव्हा कधी असं वाटेल की काटा हलायला लागलाय वजनाचा तेव्हा आम्ही वॉक सुरू करतो. भागात कार्यक्रम का करत नाही मी? आता सायबर चौकातच असल्यामुळं तिथं आपल्या टपऱ्या बऱ्याचशा ओळखीच्या झाल्यात, बोलका स्वभाव असल्यामुळे त्यातले सगळेजण मित्र झालेत. मग कधीतरी घरी पाहुणे आले की बायको मला लहान बाळासारखं पाठवतो, जा जरा लवकर बिस्किट पुडा घेऊन. मग आता मी काय करतोय, जातोय सगळ्यांचा लाडका बिस्किट पुडा. किती हुशार आहात, वा वा वा, सगळे पिवळे रेशन कार्ड, हा पार्लेच. <laughs> मग तो पार्ले बिस्किट पुडा मी घेत असतोय. इथपर्यंत काही वाईट नाही, सगळं चांगलं आहे. 5 रुपयात आमचं पाहुणं आटापत्यात. ग्लुकोज खाल्लं की दुसरं काय खायला लागत नाही, त्यामुळे ती पोह्याची अपेक्षा न करता चहा पिऊन निघून जातात. मग मी असा बिस्किट पुडा घेत असतो. ओळखीच्या ठिकाणी कार्यक्रम का करत नाही? समजा मी 5 रुपयाचा पार्ले घ्यायला लागलोय आणि तिथं जर कोण आलं, सर तुम्ही परवा कार्यक्रम केला काय, मला 5 रुपयाचा बिस्किट पुडा घेऊन चालत नाही, जरा अपडेट व्हायला लागते. त्यामुळे जर तुम्हाला मी असं काय बिस्किट पुडा काही छोटी गोष्ट खरेदी करताना सायबर चौकात भेटलो तर कृपा करून तिथं मला तुमची ओळख दाखवू नका, मला त्यात काहीही इंटरेस्ट नाही, याची कृपया खबरदारीनं आपण सगळ्यांनी नोंद घ्या. आणि बघा, नावाबद्दल आपण बोलत होतो, नाव फार सुंदर आहे. तू म्हणजे हिचंच नाव रसिया, इंट्रोडक्शन करून देणार. मॅडम तुमचं नाव? आसावरी. क्या बात आहे, आसावरीच वसुंधराचं नियोजन करते, किती चांगलं जुळून आले ते. तुमचं नाव? प्रिया. तुझं नाव? अनुप्रिया. प्रिया बहिणी तुम्ही? तुझं नाव? सोहन. सर तुमचं नाव सांगा. श्रीकांत. काय नाव भारी आहे, श्रीकांत. हे रसिया सोडा जरा, हे अपडेट व्हर्जन आहे. आसावरी आहे, अनुप्रिया आहे, प्रिया आहे. ठीक आहे, सगळ्यांची विचार नाही, पण सगळ्यांनी स्वतःला सांगा आपलं नाव काय आहे ते. का सांगाल मी नावाबद्दल? नावांना काहीतरी अर्थ होता, चांगली नावं होती. माझं नाव ठेवले रणजित. बरं, ज्या काळात रणजित माझं नाव आईने ठेवले त्या काळात काय रणजित नावाचं चित्रपटात चांगलं कॅरेक्टर? बरं, माझी आई कॉलेजला जाणारी होती तरी सुद्धा तिने ते का ठेवलं याचा अजूनपर्यंत मला थांग पत्ता लागलेला. तुकारामांचा अभंग माझ्या आईनं जसाच्या तसा घेतला. तुकाराम म्हणतात, पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा ते लोकी झेंडा. गुंडा म्हणजे बळकट दणकट. हिनं रणजितचं नाव दिलं मला, त्यामुळे माझं नाव रणजित. नावांना अर्थ आहे. एक 10 वर्षा पाठीमागं, 15 वर्षा पाठीमागं नावांना अर्थ होते आणि त्या अर्थाला शोधून नावं ठेवत होते. आता नावाला फॅशन आले, आयान, व्हायान, कियान. हा काय त्या नावांचा अर्थ सापडत नाही. हा त्या नावांचा अर्थ सापडत नाही, पण ते ठेवायचं आपलं फॅशन आहे म्हणून. आता नवीन फॅशन आली, नाव ठेवायचं झालं तर काय करायचं? बाबाचं, आईचं.
माझा मित्र आहे निलेश, त्याची पत्नी आहे प्रज्ञा, त्यांना झाला मुलगा. त्यांनी नाव काय ठेवलं? निलेशचं घेतलं नील, प्रज्ञाचं घेतलं प्र, नाव ठेवलं प्रणील. तरी चांगला आहे, भारी आहे, कौतुक आहे. माझा एक मित्र आहे विशाल, त्याच्या पत्नीचं नाव आहे अंकिता, त्यांना झाली मुलगी. मग अंकिताचं घेतलं अन, हा अंकिताचं घेतलं अन आणि विशालचं घेतलं वी, दोघांचं नाव ठेवलं काय? तिचं नाव ठेवलं अन्वी. इथपर्यंत सगळं ठीक आहे. माझा एक मित्र शैलेश नावाचा आणि त्याच्या पत्नीचं नाव आहे रेश्मा. शैलेश रेश्मा, त्यांना झाली मुलगी. मग आता मुलगी झाल्यानंतर दोघांचं कंबाईन नाव ठेवलं. Fashion, go with the trend, हा गो विथ the trend म्हणून दोघांनी नाव काहीतरी ठेवायचा विचार केला. मग शैलेशचं घेतलं श्ले आणि रेश्माचं घेतलं श्मा, नाव ठेवलं लेकीचं श्लेष्मा. श्लेष्मा नाव ठेवलं. मला विचारलं नाव कसं आहे? हे म्हटलं खतरनाक. मला बी तोपर्यंत अर्थ माहित नाही. मला म्हटले खरं याचा अर्थ सांग, तू जरा पुस्तकं वाचतोस. मी म्हटलं I will try, I will try. मला काय हे श्लेष्माचा अर्थ सापडला नाही. संस्कृतच्या शिक्षकाकडे मी गेलो आणि त्याला म्हटलं की सर माझ्या मित्राला मुलगी झाली, नाव ठेवले श्लेष्मा आणि मला जरा याचा अर्थ सांगा. सर म्हटले तुला सांगतो, त्यांना जाऊन सांगू नकोस. मी म्हटलं का? काचं कारण सांगतो. म्हटले श्लेष्मा म्हणजे वर्षा पर्यटनासाठी आपण सगळेजण धबधब्याला भिजाय जातो. म्हटलं जातो जातो, धबधब्याखाली आपण भिजतो. म्हटलं भिजतो. दुसऱ्या दिवशी घरी येतो येतो. 2 दिवसानंतर तो धबधबा जो डोक्यात गेलाय तो नाकातनं ज्यावेळी पाघळायला लागतो त्याला म्हणतात श्लेष्म. आणि उन्हात गेल्यावर जर तो कडकडी झाला तर त्याला म्हणतात श्लेष्मा. आता हे नाव जर मोठं झाल्यावर त्या लेकीला कळालं, तिनं आई बाबा नाव ठेवलंय म्हणून अप्रिशिएट करायचं, कौतुक करायचं का त्यांच्या नावात? काही लॉजिक नाही. आता बघा माझी ही जी काही पर्सनॅलिटी आहे स्टँडअप कॉमेडियन म्हणून ती सूट नाही. प्रत्येक व्यवसायाचा एक आवाज असतो. म्हणजे समजा तुम्ही बघा गजरे विकत असणाऱ्यांचा आवाज असतो, गजरे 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 गजरे, किंवा कांदा लसूण. आता ते कांदा लसूण आहे ना ते जुळून लसूण लसूण आपल्याला कळतं कांदा लसूण. प्रत्येक व्यवसायाचा एक आवाज आहे. फॉर एक्झाम्पल डॉक्टरांचा एक आवाज आहे. तुम्ही जर गेला डॉक्टरांच्याकडे, डॉक्टर जरा स्टमक अपसेट आहे, काहीतरी त्रास व्हायला लागलाय आणि जरा बघा. डॉक्टरांचं काय आहे, होय का, ठीक आहे, बॅक्टेरिया इन्फेक्शन असू शकतं, आपण काय करू, गोळ्या थोड्याशा देऊ आणि जर नाही कमी आलं तर उद्या एखादं ग्लुकोज लावू, डिहायड्रेट बॉडी झाली तर. ही डॉक्टराचा आवाज आहे, डॉक्टराचा हा टोन आहे, बरोबर आहे. हा कोल्हापुरातला डॉक्टर जर असेल आणि त्याच्यावर जर पेशंट गेला, डॉक्टर जरा पुढे का खा की गाज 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 मिळेल ते खा, भेटेल ते पी, काय बोंबलेल ते पोट, काय करेल ते पोट, असा जर तो बोलायला लागला तर त्याच्याकडे पेशंट जाईल काय? प्रत्येक व्यवसायाचं बरोबर आहे ना, एखादा व्हॉइस त्याला सूट आहे. म्हणजे प्राध्यापकांनी कसं बोलावं ठरलेलं आहे. हा जुने प्राध्यापक बोलत होते रागावून, आता जे बोलू शकत नाहीत, बरोबर आहे की नाही? हा बरोबर, म्हणून ज्यांची मान हलती त्यांच्यासाठी चांगली सूचना नाही. <laughs> बघा एक तर उशिरा ये आणि आल्या वासा आहे जसा प्रमुख पाहुणा तूच आहेस. हा, एवढा वेळ का रे? असं सोड, पायाला तरी लाव राव सोड. खरं तर उशिरा येणाऱ्या लोकांबद्दल मला आदर आहे. तुम्ही म्हणाल ह्याचा ऐका 5:30 ला येऊन जागा अडवली, इथं परशीव बसलोय, आत्ताच योगासनं करू वाटा लागल्या, ह्यो म्हणतोय उशिरा येणाऱ्यांबद्दल आदर आहे. त्याचं कारण आहे 2008ला ताज हॉटेलवरती हल्ला झाला, बरीच जण मेली, वाचली कोण माहिती आहे? <laughs> आता आपला इथं कार्यक्रम चालू आहे, लाइटिंग आहे, काय काय तरी बरंच आहे. हा, जर काय आर्थिक इस्काटला असतं, मुंग्या कुणाला मारल्या असत्या? उशिरा आलेला तळ्यावरच म्हटलं असता, पुढे जाण्यात काय अर्थ? व्यवसायाबद्दल सांगायला लागलोय तुम्हाला. माझं असं झालं की माझी पर्सनॅलिटी सूट होत नाही. एकदा रसियानं मला पर्यावरणशास्त्र विभागाच्या एक मॅडम होत्या, आरके नगरला कार्यक्रम आहे, म्हटली मला तू जा. आणि त्यावेळी माझी जरा स्टाईल केसांची अशी, म्हणजे आता चालू आहे तो प्रयत्न, पण छान होती, म्हणजे मला छान वाटायची. बऱ्याच जणांनी कापायचा सल्ला दिला, पण मला आवडायची अशी होती. कार्यक्रम म्हटलं आरके नगरलाच आहे, कशाला गडबड करा, निवांत जाऊया. पण त्यांचा फोन आला की सर सगळ्या मुली महिला जमलेल्या आहेत आणि तुम्ही कृपया लवकर या. मला NCC भवन पासून आरके नगरला जाईपर्यंत खूप कमी कालावधी होता, पण कोल्हापूरचे रस्ते आहा. मी गडबडीने गेलो, धावपळीने गेलो, पण मला तो हॉल सापडेना. आरके नगरमध्ये त्या सोसायटीमध्ये कुठं काय हाय हॉल, मला तो सापडेना. मी शोधायला लागलो, मला सापडत नव्हता. एक महिला बिचारी त्या दिवशी बाजार करून आपल्या घरी चालली होती, पिशवी होती हातामध्ये भाजीची, त्यामुळे मला कळलं की बाजार करून चालली होती. ती चालली होती बाजार करून. मी तिथं गेलो, गाडीचा ब्रेक मारला. आता ब्रेक मारल्यामुळे काय झालं, गाडी खर्र अशी जराशी झाली, कारण मला खूप गडबड होती, धावपळ होती. तिच्याजवळ गाडी थांबली. मी तिला विचारलं, ताई हा अमुक हॉल तुम्हाला माहिती आहे का? उत्तर काय असायला पाहिजे, नाही दादा, किंवा मला माहिती आहे. दोनच उत्तर असायला पाहिजे होती. तिने सांगायचं का नाही मला हॉल मला माहिती आहे का नाही? तिनं मला बघितलं आणि घंटन असं आत टाकलं. अगं तुझं काय घंटन चोरा आलतो काय मी? तुम्हाला हसू या लागले, पण मला काय वाटलं असेल त्याचा विचार करा.